नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. नगर शहरातील वाडियापार्क जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी खेळाची मैदाने तयार करणे, दुरुस्ती करणे, इंडोर गेम्सच्या हॉलची दुरुस्ती करण्यासाठी राज्य सरकारनं 51 कोटी 17 लाख 25 हजार रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यातील 15 कोटी 69 लाख 52 हजार रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यात 35 कोटी 47 लाख 73 हजार रुपयांच्या निधी मिळणार आहे. या निधीमुळे जिल्हा क्रीडा संकुलाचे रुपडे पालटणार आहे. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला. त्याची दखल घेऊन क्रीडा व युवा सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य या विभागाचे सहसंचालक सुधीर मोरे यांनी या संदर्भात परिपत्रक काढलं आहे. नगरमध्ये भव्य जिल्हा क्रीडा संकुल उभारण्यात आलं आहे, परंतु तेथे पुरेशा सुविधा नाहीत. क्रीडाप्रेमी व विविध संघटनांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सुविधा देण्यासाठी मागणी केली होती. त्याची दखल घेत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलं असून जिल्हा क्रीडा संकुलासाठी 51 कोटींच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.